Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद तालुक्यातील रस्त्याची दुरावस्था, विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास, नागरिक त्रस्त. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पुसद तालुक्यातील निंबी ते गाजीपूर रस्त्याचे काम सध्या सुरू असले तरी पारडी गावाजवळ या रस्त्याची झालेली दुरावस्था ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी जीवघेणी ठरत आहे. रस्त्यावर टाकण्यात आलेला माती मिश्रित मुरुम पावसामुळे चिखलात रूपांतर झाल्याने रस्त्यात चिखल की चिखलात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पारडी येथे रस्त्याच्या कामाची सुरुवात करताना केवळ माती मिश्रित मुरुम टाकण्यात आला होता. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या मुरुमाचा चिखल झाला असून तो सतत वाढत आहे. यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अनेक ठिकाणी वाहने घसरून छोटे मोठे अपघात घडले आहेत, ज्यामुळे वाहनधारकांचे मोठे नुकसान होऊन त्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. या चिखलमय रस्त्यामुळे पायी चालणेही कठीण झाले असून सर्वात जास्त त्रास शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सहन करावा लागत आहे. दररोज सकाळी चिखलातून वाट काढत शाळेत जावं लागत असल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा आणि त्यांच्या शालेय उपस्थितीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पालकांनीही याबद्दल तीव्र चिंता व्यक्त केलेली आहे. पारडी, गणेशपूर, गोरेवाडी आणि गाझीपूर येथील नागरिकांनी संबंधित प्रशासनाकडे तातडीने या रस्त्यावर गिट्टी आणि चुरे टाकून हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केलेली आहे. रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात मोठे अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे नागरिकांनी म्हटलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या ग्रामसडक योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील रस्त्यांची स्थिती सुधारणे हा असला तरी या रस्त्याची सद्यस्थिती पाहता योजना योग्य प्रकारे राबवली जात नसल्याचे चित्र दिसत आहे. संबंधित विभागाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे आणि नागरिकांना या त्रासातून मुक्त करावे, अशी जोर धरत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.